रायगड संवर्धनासाठी सर्वांनीच प्रयत्न करणे गरजेचे आहे, तरच आपण राज्यातील राजेच्या गडांचे संवर्धन करू शकू. शिवाय येत्या सहा जूनला संवर्धन रायगडचे मत शिवभक्तांचे ही मोहीम सुरू करण्यात येणार आहे, अशी घोषणा खासदार संभाजीराजे यांनी केली आहे. पिंपरी चिंचवडमधील भोसरी येथे छावा संघटनेचे तिसरे अधिवेशन घेण्यात आले होते. यावेळी खासदार संभाजीराजे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी संभाजी महाराज यांची पालखी कार्यक्रमस्थळी आणण्यात आली. त्यानंतर दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. दरम्यान संभाजीराजे यांच्या हस्ते समाजात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. छावा संघटनेचे अध्यक्ष गणेश रायकर यांनी सत्ताधाऱ्यांचा समाचार घेतला. या राज्यात शेतकरी आत्महत्या करत असून त्यांना त्यांचा हक्काचा हमीभाव मिळत नाही. नाशिक सारख्या भागात शेतकऱ्यांना कांद्यासाठी दोन रुपये भाव मिळतो. यासाठी येत्या काही दिवसात उपोषण करणार असल्याचे गणेश रायकर यांनी सांगितले. तर मला खासदारकी ही सन्मानाने मिळाली असून छत्रपती घराण्याचे सन्मान राष्ट्रपतीने केला, पण ही खासदारकी मागण्यासाठी मी कधी कोणाकडे गेलो नव्हतो. पण मराठा आरक्षणासाठी मी शेवटच्या श्वासापर्यंत लढेन आणि यासाठी मी लढा उभा केला आहे. छत्रपती घराण्याचे ऐश्वर्य लाथाडून मी यासाठी रात्रदिवस काम करत आहे. यामागे शाहू महाराज, शिवाजी महाराजांची प्रेरणा आहे. तर रायगडच्या संवर्धनासाठी मी पुढाकार घेतला, पण रायगडचे संवर्धन होण्यासाठी शिवभक्तांच्या सूचनांचाही आदर केला जाईल आणि रायगडचे पूर्वीचे चित्र उभे केले जाईल, असे संभाजीराजे यांनी यावेळी सांगितले.
सुविधामध्ये शिवभक्ताचा हात का येऊ शकत नाही, लागू शकत नाही. पहिल्यांदा मी प्रभाकर देशमुखांना सांगितलं की जो आराखडा तयार झालाय त्याच्यात त्रुटी आहे, आम्हाला तुमच्यावर दोष द्यायचा नाही, तुम्ही सुद्धा एक कोकण आयुक्त म्हणून काम केलेलं आहे, पण ह्या त्रुटी दुरुस्त करण्यासाठी आम्हाला काहीतरी एक डोक्यात माझ्या काही आयडिया आलेली आहे. आणि दरवर्षी पाच जूनला सांस्कृतिक कार्यक्रम होतो आणि सांस्कृतिक कार्यक्रम होत असताना तेच तेच शाहिरांचे पवाडे तेच तेच आपण ऐकायचं, त्यापेक्षा आपण काहीतरी वेगळं करूया, काहीतरी क्वालिटी देऊया, इनपुट लोकांकडे घ्यायचं आणि आउटपुट सरकारकडे द्यायचा, हा माझा उद्देश होता. विषय असा आहे, संवर्धन रायगडाचे आणि मत शिवभक्तांचे. याचा अर्थ काय की शिवभक्तांच्याकडनं माझा रायगड <clears throat> कसा असावा, शिवभक्तांच्याकडे आयडियाज घ्यायच्या, शिवभक्तांना वाटत पाहिजे नाही माझा रायगड मध्ये मी असं करू शकतो, मी तसं करू शकतो, रायगडच्या संवर्धनामध्ये माझं हे योगदान येऊ शकते. या सगळ्या आयडियाज घ्यायच्या आपण, सगळ्या आयडियाजच्या सिनॉप्सिस मागवायच्या, म्हणजे सारांश मागवायचं, तुम्हाला जे काय बोलायचंय या सगळ्या गोष्टी एकत्र करायच्या आणि <clears throat> एक पॅनल आम्ही तयार केलेलं आहे, ज्या पॅनलमध्ये सरकारचे अधिकारी आहेत, कोकण आयुक्त आहे, पुरातत्व खात्याचा अधिकारी आहे.